राम राम मंडळी, तर कसं काय आहे, बरं आहे ना? तर आज काय आहे माहिती आहे का? आज कोणता दिवस आहे आणि आज काय करावं लागतं हे तुम्हाला माहिती आहे का? तर मी थोडक्यात सांगते. आज आहे शनी अमावस्या आणि या दिवशी खरं तर अमावस्येला जसं की आपला कचरा कुंडा जो काय आहे, घरातली स्वच्छता, हे सगळं काही करायचं असतं जेवढं आपल्याकडनं जमेल तेवढं. तर मी आज काय केलं, छान सकाळी लवकर उठले, जेवढं पण झाडू वगैरे आहे तो मारून घेतला आणि बाहेरचं जे आहे नेहमीप्रमाणे आपलं स्वच्छ उंबरठा वगैरे धुवून आज खरं तर गोमूत्राचा शि शिरकाव सगळीकडे करायचा आहे, शिंपडायचा आहे. गोमूत्र सगळी आपल्या घरामध्ये शिंपडून वगैरे घ्यायचं आहे. त्याने एक पॉझिटिव्ह येते, पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि खूप छान पण वाटतं. तर तुम्ही ते करून बघा. तर आजच्या दिवशी मी रांगोळी वगैरे काढली आहे, छान झाडू वगैरे. ज्या आज तर सगळ्या जिथं पण तुमचं कान आणि कोपरा आहे या दिवशी खरं तर कोपरा आणि कोपरा झाडून घ्यावा घ्यायचा असतो. जसं की सोफ्याच्या खाली, खुर्चीच्या खाली, बेडच्या खाली सगळं जे काय आहे ते झाडून घ्यायचं. तशाच पद्धतीने मी आज जरा डीप क्लिनिंग म्हणूयात त्या पद्धतीनं केलेलं आहे. आणि जसं आता पोरं लोळत आहेत <laughs> तर जे पण काय आहे तर बेडवरती जे आहे ते सगळं कितीही तुम्ही केलं ना तरी तो आता जरी स्वच्छ केलं तरी आणखीन थोड्या वेळाने ते घाण होणारच आहे. <laughs> तरी पण आपल्याला असं वाटतं की नाही, जरी पोरांनी पडले किंवा पोरं त्याच्यावर बसली तरी पण आपलं थोडंफार इकडे तिकडे केले की ते जरा बरं वाटतं, बघून छान वाटतं, मन प्रसन्न होतं. तर बेड आत्ता मी सध्या तरी सरळ केला आहे <laughs> तर आणखीन थोड्या वेळाने मला माहिती आहे की हे पुन्हा जसं आहे तसं होणार आहे. आणि त्याच्यानंतर सगळं फरशी वगैरे धुवून घेतली मी, सगळं झाडू वगैरे मारला, बाहेरची रांगोळी काढली. आणि दुसरं मेन गोष्ट जे काम आहे माझं तर ते आहे किचनचं, आपला जो शेगडी आहे ती शेगडी आपलं स्वच्छ पुसून घ्यायची. आणि या दिवशी खरं तर इथे पण खूप स्वच्छता पाहिजे आपल्या किचनमध्ये. आणि जसं आता स्वच्छ पुसून सकाळी आपण घेतलं, नेहमीच माझं रात्रीची तर पुसलेलीच असते. रात्री मी पूर्ण किचन कट्टा असू दे, तुमची भांडी असू दे, सगळं काही मी पुसून वगैरे घेते आणि मगच दुसऱ्या दिवशी माझं सगळं राहतं. पण आज अमावस्या आहेत आणि म्हणून मग मी काय केले, सगळं जे पण आहे पुन्हा एकदा पाण्याचं पाणी शिंपडून घेतले आणि पुन्हा पुसून वगैरे पुन्हा जागेवर ज्या वस्तू आहेत त्या मी ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर काय करायचं, आपल्या शेगडीला पूजून घ्यायचं आहे या दिवशी. तर आणि शेगडीची पूजा करून अग्निय देवतेला आपलं जसं आपण पूजा करून पाया पडायचं आहे. हे अग्निय देवता माझ्याकडून जो पण काही स्वयंपाक वगैरे आहे तो एकदम छान व्हावा. तर अशा पद्धतीनं आपलं जे काय आहे ते किचन कट्टा वगैरे पुसून घेऊन आपण प्रार्थना करूयात. त्या पद्धतीनं मी सगळं केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर अशा पद्धतीने माझी शेगडी वगैरे पुजून झाली आहे. छान फुलं वगैरे लावली आहेत. बघताना पण खूप छान वाटते, मन प्रसन्न झालं. बाहेर आज थोडाफार पाऊस आहे आणि खरं सांगू का, आजच्या दिवशी कोणालाही मनामध्ये कुठलेही घाण विचार आणायचे नाहीत. कोणालाही शिवीगाळ किंवा मनामध्ये कोणाविषयी जे पण आहे घाण कटू वगैरे आज आजच्या दिवशी मनामध्ये आणू नये. कोणाला राग द्वेष असा करू नये असं म्हणतात. त्याच्यामुळे आजच्या दिवशी जेवढं पण तुम्हाला नामस्मरण करता येईल या दिवशी करायचं आहे. मी तर नमो भगवते वासुदेवाय हा जप मी करत असते. अगदी मनामध्ये जरी असले, कधी कधी असं बाहेर जरी गेले तरी मी हा जप करत असते. तर आज मेन काम सांगू का जे काय आहे ते मंदिराचं आहे. मंदिर आज खूप स्वच्छ वगैरे पुसून घ्यायचं. माझं तर लाकडाचं मंदिर आहे. तर मी काय करते, सुका कपडा घेते किंवा थोडंसं गुलाबजल घेते थोडंसं आणि कपड्याला असं थोडं शिंपडून मग पुसून घेते, कारण की लाकडाचं असल्यामुळे मला पाणी वगैरे मारून तर घेता येत नाही, पण ओल्या कपड्यांनी मी पुसून घेते. तर आजच्या आजच्या दिवसामध्ये मी सगळ्या देवांना मस्त असा दुधापासून दुधाने आणि दहीनी आपला अभिषेक केलेला आहे आणि छान आपली पूजा वगैरे करून घेतली आहे. सगळ्या देवांना फुलं वगैरे वाहून सगळं स्वच्छ आपलं केलेलं आहे आणि खरंच खूप मन प्रसन्न होतं. तर मी जी आपली प्रार्थना बोलते ना ती असं बोलते, हे लक्ष्मी माते, माझ्या घरी अशीच येत जा, माझ्या मुलाबाळांना सुखात ठेव, मला सौभाग्य दे, तुझी पूजा करून घे, सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे, दूध दुभत्यांची लयलूट होऊ दे, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, भरली घागर घरात राहू दे, तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे, माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हीच प्रार्थना. असं करून माझी प्रार्थना मी संपवते. आणि त्यानंतर भात ठेवलेला आहे. भात पितरांसाठी ठेवायचा असतो. माझ्या आईचा आज पित्र म्हणून प्रसाद ठेवणार आहे मी, दही दूध भात असं. तर आजचा व्लॉग एवढाच होता. <laughs> तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.